बघू शकता आपल्या ढोकळ्याचं बॅटर किती छान फुगून आलेलं आहे. आज आपण रेशनच्या तांदळापासून आणि चना डाळीपासून ढोकळा रेसिपी बघणार आहे. बघू शकता किती सुंदर स्पंजी आपला ढोकळा झालेला आहे. आणि नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी स्वेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण डाळ तांदळाचा आज ढोकळा बघणार आहे. त्याकरता बघा तीन वाटी मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, तीन वाटी मी चना डाळ घेतलेली आहे. जर तुम्ही दोन वाटी तांदूळ घेतले तर दोन वाटी चना डाळ पण घ्या. आणि आता बघू शकता तीन तीन वाटी मी तांदूळ आणि चना डाळ असे घेतलेले आहे. त्यामध्ये आता बघू शकता मी अशी उ उडीद डाळ घेतलेली आहे, व्हाईट उडीद डाळ. आता ही तीन चम्मच मी छोटे चम्मच टाकणार आहे. तुम्ही दोन वाटी जर घेतले चना डाळ आणि तांदूळ तर तुम्ही पोहे छोटे खायचे छोटा चम्मच तुम्ही तीन दोन चम्मच उडीद डाळ टाकू शकता. आता बघू शकता थोडंसं पाव चम्मच मी मेथी दाणे घालणार आहे. च उडीद डाळ तुम्ही खूपही जास्त घालू नका, कारण आपले ढोकळे चिकट होतील. मग फक्त स्पंजी होण्यासाठी आपल्याला थोडंसं घालायचे आहे. आता मी एकत्रच हे भिजत घालणार आहे. रेशनचे तांदूळ एक स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आणि मस्त स्वच्छ करून घ्यायचे. आता मी हे सकाळी भिजत घालणार आहे. सकाळी भिजत लवकर घालून द्यायचं. सकाळी भिजत घातल्यावर आपल्याला हे संध्याकाळी दुसऱ्या दिवस संध्याकाळी दळायचं आहे. म्हणजे आपलं छान असं सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपली चना डाळ आणि तांदूळ छान असे भिजून येतील. आता बघू शकता मी स्वच्छ एक दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. नंतर बघा आपले डाळ तांदूळ डुबतील एवढं मी पाणी आता भिजत घालायला ठेवलं. आता बघू शकता मी सकाळी भिजत ठेवलं होतं, संध्याकाळी आपली डाळ आणि तांदूळ किती छान भिजून आलेली आहे. आता मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचं आहे. अगदी खूप बारीकही दळायचं नाही आणि खूप जाडही दळायचं नाही, मध्यम ठेवायचं आहे. आणि खूप असं जाड जर दळलं तर ढोकळा तुटू शकतो आणि खूप बारीक दळलं तर ढोकळा थोडा चिघळतो आपला. म्हणून तुम्ही तुमच्या अंदाजाने व्यवस्थित असं दळून घ्या. आता बघू शकता मी ह्या प्रकारे दळलेलं आहे. अगदी हाताला थोडेसे कण लागत आहे आणि खूप जास्त पाणी घेऊन तुम्ही ड दळू नका, नाहीतर तुमचा ढोकळा बिघडणार. आता बघू शकता मी अगदी थोडं थोडं पाणी घेऊन घेऊन ह्या प्रकारे दळून घेत आहे. पाणी कमी झालं तर आपल्याला बनवताना आपण वाढवू शकतो थोडंसं, पण दळताना अजिबात जास्त पाणी घेऊ नका. आता मी पूर्ण डाळ तांदूळ दळून घेणार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने ढोकळा नक्की करून बघा आणि रेसिपी स्किप न करता बघा, पूर्ण बघा. तुमचा ढोकळा परफेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही. खूप सुंदर अप्रतिम ही रेसिपी आहे. डाळ तांदूळाची ढोकळ्यांची अजिबात चिटकतसुद्धा नाही. खूप सुंदर लागतात हे ढोकळे आणि आपण फ्रायसुद्धा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. आता बघू शकता रात्रभर आपलं पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तुम्ही आता वातावरण थंड असल्यामुळे तरीसुद्धा आपलं बॅटर किती छान फुगून आलेलं आहे. आणि तुम्ही भिजत घालताना फक्त लवकर सकाळी घाला, दळताना पण संध्याकाळी लवकर दळून घ्या, म्हणजे तुमचं बॅटर छान असं फुगून येईल. आता बघू शकता मस्त फुगून आलेलं बॅटर. आता मस्त आपण हलवून घेतलं, एकसारखं करून घेतलं. आता जेवढे करायचे आहे तेवढे मी एका भांड्यामध्ये घेऊन घेतलं बॅटर आणि चवीनुसार मी मीठ घातलं, छान असं फेटून घेतलं. आता चवीनुसार बघू शकता मी हळद पावडर घातली आणि हळद पावडर तुम्ही थोडीशी कमी घाला, कारण सोडा आणि हळद पावडर जर जास्त झाले तर आपल्या ढोकळ्यांचा कलर ऑरेंज होऊन जातो, म्हणून तुम्ही हळद पावडर कमी घाला. आता मी एक चम्मच हळद पावडर छोटी घातलेली होती आणि मस्त असं बघा आता आपलं सगळं तयार झालेलं आहे. हळद पावडर आणि आपण मीठ टाकून छान असं फेटून घेतलं. आता बघा माझं इडली पात्रांमध्येच हे ढोकळ्यांचे पण ताट आहे, मी याच्यातच ढोकळे बनवणार आहे. आणि मस्त असं आता छान असं तेल लावून घेतलं मी भांड्यांना. आणि आता बघू शकता आपलं बॅटर किती सुंदर तयार झालेलं आहे. आता बघू शकता मला थोडंसं अगदी असं वाटलं थोडं पाणी कमी आहे म्हणून ह्या ह्या प्रकारे तुम्ही करून घ्या. मी अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता बघा मी सोडा घातलेला आहे, एक छोटासा चम्मच मी सोडा घातलेला आहे. आता ते ॲक्टिवेट होण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं लिंबू पिळणार आहे, म्हणजे आपले ही सिक्रेट ब बघा तुम्ही लक्षात ठेवा, खूप सुंदर असं छान ॲक्टिवेट होतं. आणि आपलं बघा बॅटर किती छान असं एकदम मुलायम झालेलं आहे मस्त. आता मी बघा पाणी ठेवलेलं आहे इडली पात्रामध्ये आणि इडली पात्रामध्येच ही भांडे पण मिळालेले आहे. आणि आता बघा मी असं ही पद्धत एकदम पटपट करायची आहे, अजिबात थांबायचं नाही. पाणी गरम करायला ठेवूनच द्यायचं, ताटांना तेल लावून ठेवायचं, म्हणजे ही प्रोसेस पटपट होते. आणि सोडा टाकल्यानंतर लगेच आपल्याला बॅटर पटपट हलवून लगेच टाकून घ्यायचं आहे भांड्यांमध्ये, म्हणजे आपला ढोकळा छान असा स्पंजी होतो, छान असा फुगतो आणि इथं अजिबात थांबायचं नाही. ही प्रोसेस एकदम पटापट करायची आहे. तुम्ही जर सोडा कालवून ठेवून दिलं तर तुमचे ढोकळे बसून जातील, फुगणार नाही. आणि खूप सुंदर बघा आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं, पंधरा मिनटं तरी आपल्याला झाकण अजिबात काढायचं नाही. जर तुम्ही मध्ये झाकण काढलं तर तुमचा ढोकळा बसून जाईल, असा व्यवस्थित फुगणार नाही. आता बघा मी एक पंधरा मिनिटांनी चेक करते आहे आणि वीस मिनिटंही लागू शकता एखाद्या वेळेस. तुम्ही किती बॅटर टाकलेलं आहे, जास्त टाकलेलं तर मग जास्त वेळसुद्धा लागू शकतो. आता पंधरा मिनिटांनी बघा मी एक अशी स्ट्रीक घातलेली आहे ढोकळ्यामध्ये. आता अतिशय ती क्लीन निघाली आहे, म्हणजे क्लीन निघाली म्हणजे अजिबात चिटकलं नाही. तुम्ही चाकूच्या साहाय्याने चेक करू शकता. जर क्लीन आलं तर समजून जा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता बघू शकता मी काढून घेणार आहे तिघं भांडे आणि आपला ढोकळा किती छान फुगलेला आहे. तुम्ही कढईमध्ये एक रिंग ठेवून पाणी टाकून एका ताटाला तेल लावून सुद्धा हे बॅटर टाकून वरतून अगदी घट्ट असं झाकण लावायचं, वरती खलबत्ता वगैरे ठेवायचा, म्हणजे तुमचे ढोकळे छान होतील. आता मस्त असे बघा गार झाल्यानंतर आपल्याला असे कट मारायचे आहे, गरम गरम मारू नका.
म्हणजे तुमच्या ढोकळा गरम गरम मारलं तर तुटू शकतो. थोडंसं गार होऊ द्यायचं आणि असे चौकोनी तुकडे आता करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला ढोकळा एकदम मऊ स्पंजी झालेला आहे. खूप सुंदर लागतात हे डाळ तांदळाचे ढोकळे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपण अजिबात त्याला तडका देणार नाही. तुम्ही माझी पद्धत बघा, तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा. म्हणजे तुम्ही ह्या प्रकारेच कराल, इतके सुंदर हे ढोकळे लागतात. आता सगळे ढोकळे आपण कट करून घेणार आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ चा काहीतरी कुठंतरी फायदा होत असला किंवा आवडत असला तर मनापासून एक लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघू शकता आता मी ढोकळे मी तुम्हाला काढून दाखवले, अजिबात चिटकलेले नाही आणि किती सुंदर झालेले आहे ढोकळे. आता आपण फ्राय करणार आहे ह्या ढोकळ्यांना. खूप सुंदर बघा मी आता सगळे ढोकळे असे काढून घेतलेले आहे. तडका जर दिला तर काही ढोकळ्यांना लागतं, काही ढोकळ्यांना लागत नाही मोहरी आणि ते आणि खायला पण असे छान लागत नाही. म्हणून बघा मी आता लोखंडी कढई ठेवलेली आहे एक मोठी. लोखंडी कढाईमध्ये ढोकळे चिटकत नाही म्हणून मी लोखंडी कढाई वापरते. आणि आता तेल टाकल्यानंतर आपल्या आवडीनुसार तुम्ही तेल वापरू शकता. मी दोन तीन पळ्या तेल घातलं, खूप सारी अशी मोहरी टाकली, मस्त असे दोन तीन हिरव्या मिरच्या मी तेलातच टाकून घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता टाकला खूप सारा असा. आता ढोकळे मी एकदम टाकून घेणार आहे. मी तुम्हाला म्हटले मी तडका देणार नाही, तुम्ही ह्या प्रकारे फ्राय करून बघा. सगळे ढोकळ्यांना मस्त असं छान तेल लागतं, मोहरी लागती आणि खूप सुंदर प्रत्येक ढोकळ्याला छान असं बघा असं मस्त छान फोडणी बसते खमंग आणि खूप सुंदर हे ढोकळे तयार होतात. मस्त थोडंसं मोठा गॅस करून पटपट हलवून घ्यायचं, नंतर बारीक गॅस करून घ्यायचा. आता बघा आपले ढोकळे मस्त असे तया मस्त मी छान हलवून घेतले. खूप हलवताना मी दाखवलं नाही. आणि एक पाच मिनटं पटपट हलवून घ्यायचं, म्हणजे अशी ढोकळ्यांना पूर्ण ढोकळ्यांना तेल लागून जातं. आता मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता प्लेटमध्ये आपण ढोकळे घेतलेले आहे खाण्यासाठी. मस्त अशी बघा हिरवी मिरची घेतलेली आहे तळलेली. बघू शकता ढोकळा आपला मी तुम्हाला तोडून दाखवला. टोमॅटो केचप घेतलं. श्री स्वामी समर्थ.